मत एकच आहे, जो निर्णय दिला आहे तो एकदम अतिशय योग्य आणि चांगला दिला आहे.
मुळात अशा माणसाने निर्णय दिला आहे जो चार पक्ष बदलून इतर पक्षावर निर्णय देतोय, हे सरासर चुकीचं आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.comमध्ये. मी प्रशांत भदाने. 2 दिवसापूर्वी शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महत्त्वपूर्ण निकाल दिला. या निकालामध्ये शिवसेना ही eknath shinde यांचीच आहे यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या निकालासंदर्भात ग्रामीण भागातील जनतेला काय वाटतं हेच जाणून घेण्यासाठी आत्ता आपण जळगाव तालुक्यातील आव्हाणे शिवारात आलेलो आहोत आणि माझ्यासोबत काही नागरिक आहेत. या नागरिकांना आपण विचारूया की त्यांना या निकालासंदर्भात काय वाटतं. दादा, 2 दिवसांपूर्वी शिवसेनेचा जो काही निकाल आलेला आहे, तुम्ही पण तो निकाल ऐकला असेल, काय वाटतं या निकालासंदर्भात, काय मत आहे तुमचं?
शिवसेना ही उद्धव साहेबांचीच आहे, शिंदे गटाची नाही आहे. उद्धव साहेबांची शिवसेना आहे.
मग हा जो निकाल आता राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्षांनी दिला तो तुम्हाला योग्य वाटतो का?
योग्य वाटत नाही मला.
कशाच्या आधारावर?
हे बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि हे शिंदे गटाची शिवसेना नसल्यामुळे हे शेतकऱ्यांना इथं सांगता आम्ही तुमच्या बाजूला आहे शेतकऱ्यांसाठी, पण काही नाही. न विम्याचे पैसे आले नाही, आमचे वादळमध्ये झाडं पडले केळीचे त्याचेही पैसे आले नाही आहेत. कोणावर विश्वास ठेवा हे आम्हाला समजत नाही.
दादा, तुम्हाला काय वाटतं? आता हे दादा सांगताय की शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, पण राहुल नार्वेकरांनी निकाल दिला की ती एकनाथ शिंदेंची आहे, त्यांच्याकडे आमदार खासदारांची संख्या जास्त आहे. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही पण शिवसेनेची वाटचाल पाहिलेली आहे.
दादा, सर्वदूर पाहिलं आहे तुम्ही, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. सत्तेच्या बाजूनेच निकाल लागतो आणि सत्ता ज्याच्याकडे आहे तोच निकाल देतील. नार्वेकर साहेबांनी सत्तेकडेच निकाल दिलेला आहे.
आता हा जो निकाल आला, या निकालाला uddhav thackeray गट आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहे. तिकडं ते न्याय मागतील, तिकडं न्याय मिळू शकतो का? तिकडेही सत्ता केंद्रात भाजपची आहे.
न्याय केव्हाच मिळणार नाही, सत्तेच्या पुढे न्याय कुठेच चालत नाही.
म्हणजे हा निकाल कुठंतरी सत्तेच्या बाजूने दिल्याचं तुमचं म्हणणं आहे.
हो.
मग उद्धव ठाकरेंचाही हाच दावा होता की ही शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केलेली होती, पण हिंदुत्वाचा विचार घेऊन eknath shinde तिकडे गेले, मग ते पण तर वारसच होते ना.
हिंदुत्व कुठे शिल्लक आहे हो? राष्ट्रवादी, काँग्रेस सर्व मिलीभगत आहे. मिलीभगत करून सर्वांनी शेतकऱ्यांची खेडी केलेली आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे यांनी लक्ष दिलेलं नाही.
नाही.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
हा जो निर्णय दिला आहे हा योग्यच दिला आहे, कारण की तुम्हाला अगोदर संख्याबळ लागावं लागते, त्या आधारावर त्यांना सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि पक्ष जो कार्य करेल त्यांना लोकांची सहानुभूती राहील. शिंदेगटाने काम योग्य केलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडे व्हीप गेला, संख्याबळ जास्त होती आणि बळ राहिलं की तुम्हाला निर्णय मान्यच करावा लागेल. यांच्यावर संख्याबळ नव्हती, नाईलाज झाला. त्यांच्यावर जर संख्या नाही काय सिद्ध करणार? आपल्याबरोबर पक्षाचं संख्याबळ लागेल ना ते सिद्ध करायला किंवा किती जण आहे.
पण uddhav thackeray गटाकडून एक दावा केला जातो की सत्तेमुळे सगळे लाचार आहेत, अनेकांना मंत्रिपद असतील, कामं पदरात पाडून घ्यायची होती.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला जे संख्या नव्हती आणि पक्ष कोणाचा घरचा एकटाचा नसतो, पक्ष चालवणारे जे असतील त्यांना मान्य करावं लागतं. जर मी एकटा म्हणलं असंच व्हायला तसं होऊ शकत नाही. पक्षांचं सगळ्यांना मान्य करावं लागेल की हे असंच असंच चालेल. शिंदे गटाने जर मान्य केलं असेल तर त्यांना ते मान्यच करावं लागलं.
सुप्रीम कोर्टात पण हा निकाल कायम राहील का?
निर्णय योग्य आहे, कारण की त्यांनी संख्याबळ आधार दिला आहे की बा तू पक्ष हा काही एकटाचा नाही आहे, डायरेक्ट तुम्ही किती बी करू शकता, तुम्ही म्हणू शकता आमचा पक्ष आहे, पण पक्ष आपला नसतो एकटाचा, सर्वांगीण पक्ष असतो आणि पक्षामध्ये जे व्यक्ती सांगतील त्यानुसार आपलं मान्य करावं लागेल.
तर तुमचं काय मत आहे, तुम्ही कसं बघताय या निकालाकडे? काय वाटतं तुम्हाला, उद्धव साहेबांची शिवसेना खरी होती का आता एकनाथ शिंदेची शिवसेना खरी आहे?
नाही, उद्धव साहेबांचे बरोबर होते. शिंदे गटाने जे केलेलं आहे ते अयोग्य आहे, कारण की हे शेतकऱ्यांना चालून चालत नाही. शेतकऱ्यांना धरून जे पक्ष चालतो तो शेतकरी धरतो.
नाही, पण आता ज्यावेळेस उद्धव साहेबांचं सरकार होतं त्या काळात शेतकऱ्यांचे काही प्रश्न मार्गी लागले होते का?
नाही, काहीच मार्ग लागले नाही शेतकऱ्यांचे.
मग नेमकं तुम्ही कशाच्या आधारावर म्हणताय की उद्धव साहेबांची शिवसेना योग्य होती?
उद्धव साहेब आणि ठाकरे साहेब जेव्हा होते तेच व्यवस्थित होते, कारण की बाप मेल्यावर जेव्हा छत्री उडते तेव्हा समजतं की छत्री काय होती आणि बाप काय होता आपला. हे त्यांच्यावर जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत शिवसेना व्यवस्थित होती.
म्हणजे मग आता जो काही निकाल आलेला आहे तो निकाल पटतोय का तुम्हाला?
नाही, अयोग्य होतो.
अयोग्य आहे.
हां.
आपण बघू शकतो या निकालासंदर्भात थोड्या संमिश्र प्रतिक्रिया ग्रामीण भागातून येताना दिसत आहेत. इथे काही युवा वर्ग देखील आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला या निकालाकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि कसं विश्लेषण करता या निकालाचं?
निर्णय चुकीचा आहे. मुळात अशा माणसाने निर्णय दिला आहे जो चार पक्ष बदलून इतर पक्षावर निर्णय देतो, हे सरासर चुकीचं आहे. आणि राहिला विषय त्यांनी जो घटना दुरुस्तीचा 2018च्या घटना दुरुस्तीबद्दल सांगितलं आहे, त्या घटना दुरुस्ती जर त्यांना मान्य नाही आहे की uddhav thackeray पक्षप्रमुख जर त्यांना मान्य नाही आहे, तर मग 2019ला जे AB form वाटप केले ज्याच्यावर उद्धव ठाकरेंची सही आहे ती त्यांना कशी चालते? कशावरून तुम्ही मान्य करत नाही? मग घटना दुरुस्ती कशी आहे? आता 2023ला घटना दुरुस्ती चालते का? ही आताची मान्य आहे. हा निर्णय सरासर चुकीचा आहे.
तुम्ही आता ज्या घटना दुरुस्तीचा उल्लेख केला, 1999च्या घटना दुरुस्ती घटनेचा आधार घेऊन त्यांनी हा निकाल दिल्याचं म्हटलंय. निवडणूक आयोगाकडे या घटनेची नोंद नव्हती, मग जर पक्षप्रमुख uddhav thackeray होते तर एवढी महत्त्वाची बाब त्यांनी दुर्लक्षित करणं योग्य होतं का?
घटना दुरुस्ती ज्या टायमाला राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होते त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचा अधिकारी असतो आणि त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचा अधिकारी असून त्या टायमाला uddhav thackeray यांना पक्षप्रमुख म्हणून नेमण्यात आलं होतं. कशावरून सांगताय की हे घटना दुरुस्ती म्हणजे त्यांनी चुकीची आहे असं?
हा निर्णय चुकीचा आहे जे लागलं आहे ते, आणि जनता शेवटी न्याय देईल.
आता या निकालानंतर एक महत्त्वाचा मुद्दा जो शिंदे गटाकडून पुढे करण्यात येतोय की हा निकाल लोकशाहीच्या आधारावर देण्यात आला. आता त्यावर मतमतांतर वेगवेगळी असू शकतात, पण शिंदे गटाचा असाही आरोप आहे की उद्धव ठाकरेंनी पक्षप्रमुख म्हणून स्वतःची हुकुमशाही गाजवली, लोकशाही पक्षामध्ये टिकू दिली नाही, सर्व अधिकार त्यांच्याकडे ठेवले आणि तेच कुठंतरी त्यांना इथं नडतं. त्याबाबत काय वाटतं?
नाही, नाही, हे चुकीचं आहे. त्यांचं जे बोलणं आहे ते चुकीचं आहे. कारण घराणेशाही किंवा हुकुमशाही अशी कुठलाही पद्धत नाही आहे याच्यात. घराणेशाही जर म्हटली असती तर त्यांनी खुद्द एकनाथ शिंदेंनी जर का कल्याण लोकसभेत दुसरा सार्वजनिक शिवसैनिक निवडून आला नसता का? पण त्यांनी का म्हणून त्यांच्या मुलाला तिकीट दिलं? त्यांचा सक्का भाऊ नगरसेवक आहे, त्यांचा मुलगा खासदार आहे, ते खुद्द मंत्री मुख्यमंत्री झाल्या. यात इथं घराणेशाही नाही आहे का? हे म्हणतायत की बुवा घराणेशाही चुकीचं आहे.
हा निकाल म्हणजे चुकीचा आहे, दबावाखाली दिल्याचं तुम्हाला वाटतं?
हो, दबावाखाली दिलेला.
दादा, तुमचं काय मत आहे?
हा जो निकाल दिलेला आहे तो हिंदुत्वाच्या बाजूने दिला गेलेला आहे आणि ज्या व्यक्तीने राम मंदिरासाठी अथक म्हणजे परिश्रम घेतले की राम मंदिर व्हायलाच पाहिजे, तर हिंदुत्वाच्याच बाजूने निकाल दिला गेलेला आहे. आणि बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते हिंदुत्ववादी विचार होते, तर बाळासाहेबांच्या विचारानुसारच शिंदे साहेबांनीच तिथं नवीन पक्ष स्थापन केलेला आहे. शिवसेना हाच बाळासाहेबांचा होता आणि तो आजही टिकून जसा तसा आहे. आणि याविषयी जर का म्हटलं तर जे शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलेला होता तो योग्य पद्धतीचा घेतलेला होता. अगोदर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी युती केलेली होती, तर त्यांना ते विचार विनिमय आवडत नव्हते, हा विषय होता तिथं.
पण मग आता अजित पवार बी तर त्यांच्यासोबत गेलेच ना.
अजित पवारांनी जी बाजू पाहिली ती हिंदुत्वाची बाजू पाहिली आहे आणि योग्य पद्धतीने भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा योग्य पद्धतीने काम चालू आहे, विकास कामं भरपूर चालू आहेत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर त्या हिशोबाने अजित पवारांना पण तिथंच योग्य वाटत होतं की आपण योग्य दिशेने जायला पाहिजे, तर अजित पवार पण तिथं योग्य पद्धतीनेच गेलेले आहेत.
पण मग आता महायुतीमध्ये जो सगळ्यात मोठा घटक पक्ष आहे भाजप, याच भाजपने अजित पवारांवर सिंचन घोटाळ्यात खूप आरोप केलेले होते, अजित पवार आरोपी दिसत होते. पण मग आता अजित पवार तुमच्या सत्तेत आल्यानंतर ते पवित्र झाले का?
त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. त्या त्या सिंचन घोटाळ्यावरती जर का उपमुख्यमंत्री साहेबांनी जर का त्यावेळेस हे केलेलं असेल, चौकशी केलेली असेल, तर त्या पद्धतीने ते क्लीन चिट देतील ना.
दादा, तुम्हाला काय वाटतं हा जो निकाल आलेला आहे?
हा जो निर्णय एकदम चुकीचा निर्णय झाला. उद्धव साहेबांची खरी शिवसेना आहे, कारण की पहिले जे 2.5 वर्ष झालेले, 2.5 वर्षात यांनी जे हे केलं तेव्हा चालत होतं यांना. आणि हा शिंदे साहेबांच्या जेव्हा मुख्यमंत्र्याची लालसापोटी यांनी पक्षातून इकडे <laughs> BJPकडे हे केलं, तेव्हा तेव्हा 2.5 वर्ष पहिले हिंदुत्व चालत नव्हतं व 2.5 वर्षानंतर हिंदुत्व कशा चालायला लागले आणि सगळे इकडचे इकडे भ्रष्टाचारचे आरोप झाले आणि इकडे गेले की नील झाले. म्हणजे असा कसा न्याय हा? नार्वेकर साहेबांनी एकदम चुकीचा निर्णय दिलेला आहे.
म्हणजे नेमकं या निर्णयासंदर्भात आता ठाकरे गट जो आहे तो सुप्रीम कोर्टात जायचं तयारी त्यांची चाललेली आहे, तिकडं न्याय भेटेल का?
न्याय भेटणार नाही, कारण की न्याय आहे सत्तेशिवाय न्याय मिळत नाही. एकदम चुकीचा निर्णय दिलेला आहे नार्वेकर साहेबांनी, मनाने दिलेला आहे का तो सत्तेपोटी दिलेला आहे, नार्वेकर साहेबांना विचारा म्हणा.
नाही, पण तुमचं काय मत आहे या निकालासंदर्भात?
आमचं मत एकच आहे, जो निर्णय दिला आहे तो एकदम अतिशय योग्य आणि चांगला दिला आहे. कारण बाळासाहेबांचे वैचारिक जे वारस आहेत ते शिंदे साहेबच आहेत. उद्धव साहेब जरी त्यांचे गादीचे किंवा खुर्चीचे वारस असले तरी वैचारिक वारस हे शिंदे साहेबच आहेत.
म्हणजे मग हा निकाल जो आहे तो नार्वेकरांनी योग्य दिला आहे.
अतिशय योग्यच दिला आहे.
पण मग आता विषय असा आहे की हिंदुत्वाचा मुद्दा या ठिकाणी पुढे करण्यात येतो. मग हिंदुत्वाचा जर विचार केला तर आज राष्ट्रवादी पण सत्तेमध्ये आहे, अजित पवारांवर आरोप होते, ते इकडं पवित्र झाले. मग नेमकं मग हिंदुत्व कोणत्या पद्धतीचं आहे? परत जे जे मंत्री त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट समोर येतात, कोणी म्हणतं आम्ही हिंदुत्वासाठी गेलो, कोणी म्हणतं आम्ही कामांसाठी गेलो, एकमत दिसत नाही या सर्व विषयांमध्ये.
काही राजकीय तडजोडीसाठी अजित पवारांना घेतला असेल तो त्यांचा पक्ष निर्णय त्यांचा वैयक्तिक येतो, त्याच्याशी आता हे नाही. पण जर हा तुम्ही बाळासाहेब ठाकरे शिवसेना, उद्धव साहेब किंवा eknath shinde साहेब यांच्यात जर कम्पेअर केलं तर वैचारिक वारस म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांना शिंदे साहेबच आज जवळचे वाटतात. कारण उद्धव साहेबांनी बाळासाहेबांचे जे वैचारिक म्हणजे त्यांचे पूर्वापार चालत आलेले त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडून दिला आहे. ते कधी म्हणतात आम्हाला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही, कधी काय, म्हणजे त्यांचं स्टेटमेंट वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आम्हाला सावरकरांवर सुद्धा ते काँग्रेसवाले वगैरे जे टीका करतात त्यांना आता प्रत्युत्तर देणं यांना सोडून दिलं आहे. मग आता यांचं कुठल्या प्रकारचं हिंदुत्व शिल्लक राहिलं आहे हे यांनी दाखवून द्यावं.